नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत उन्हाळी कांद्याचे कांदा बाजारभाव. येवला 200 ते 1369 सरासरी 900 रुपये. येवला आंदरसूल 300 ते 1226 सरासरी 900 रुपये. सिन्नर नायगाव 200 ते 1220 सरासरी 900 रुपये. राहुरी वामोरी 100 ते 1300 सरासरी 700 रुपये. पैठण 680 ते 970 सरासरी 830 रुपये. चांदवड 400 ते 1401 सरासरी 970 रुपये. मनमाड 300 ते 1441 सरासरी 1200 रुपये. नेवासा घोडेगाव 300 ते 1400 सरासरी 900 रुपये. पिंपळगाव बसवंत 400 ते 1730 सरासरी 1150 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा 600 ते 1141 सरासरी 1030 रुपये. भुसावळ 1000 ते 1500 सरासरी 1200 रुपये. रामटेक 1200 ते 1500 सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि अजून आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट बघायला मिळतील.